<coughs> अरे अव.
हा, उठले का? <laughs> तोंड धुता का?
अव मले झोपच लागले लेक रात्री, तर मग त्या मला उठवले नाही व. काय काय झालं मग का? हा, डब्या गिब्याचं काय म्हणलं होतं त्या लावता का मग? तिनुले फोन लावता का?
हो, <laughs> पण तू झाला तुम्हाला दुनुले पोरग झालं. <laughs> रात्री तुम्ही निजले बातच, मी आली तर तिकून मग मी काही तुम्हाला उठवलं नाही. म्हटलं जाऊ दे, झोप लागली साजरी, सकाळून सांगता येते. <laughs> दिनुले पोरग झालं म्हटलं.
अरे लेक <laughs> साजरं झालं, साजरं झालं. म्या म्हणलोच लेक पोरग झालं पाहिजे <coughs> त्याले. बरं झालं, साजरं झालं. वंशाले दिवा भेटला, काही घोर नाही. तब्येत गिब्येत साजरी आहे म्हणे, बाईची तब्येत साजरी आहे. हा, किती वाजता झालं मग बाई तीन बाई?
ते 8:30 का 8:45च्या तेवढ्यात झाले म्हणे. त्याचा फोन आलता 9:30 वाजता, अर्धा एक घंटा झाला म्हणे आजी. म्या फोन लावता मंगीच्या फोनहून तर सांगे म्हणे. <laughs>
असं असं, मग हे डब्याचं कसं काय भागवलं होतं ना मग? गेलते काय लेकरं डबे घेऊन?
नाही, तो म्हणे तिकून आला म्हणे कोणाच्या इकून डबा अशी त्याच्या ओळखीतलं कोणी तर तिथून दिला म्हणे डबा. आजी आमचे जेवणे झाले म्हणे, डब्याचं काही काळजी नको करू म्हणे. हो, पोरग झालं म्हणे, साजरं आहे म्हणे. हो, साजरं भरलं म्हणे, वजन गिजन मस्त आहे म्हणे पोराचं, सिटूची तब्येत साजरी आहे म्हणे. सांगे आज चालला ना ह्या समजा जणी चालला ॲटो करून पायाले लेकरू. <laughs>
हो का, जा ना मग तू, जाय जाय त्याच्या संग.
नाही माय, काही बोलता का माय, तुम्हाला सोडून कुठे जाऊ मी? जाऊ द्या, येतेच घरी, मग घरी गेली की जाईन मी. <laughs> धुना तुम्ही तोंड धुना.
हो आण गमीला आण ते धुतो ना तोंड. ते म्हणलं जा ना, हे बाय मला देऊन दे तू सो खाय प्यायला लागे गोळी देऊन दे. हा, मी नेचल राहतो, मी काही कुठे जात घेत नाही, काहीच नाही करत मी. जाय 2 घंट्यात बाबा सांग दवाखान्यात लेकरू पाहिन ये ना. हा जाय, समजा जणी चालल्या तर तू बी जाय.
नाही नाही नाही, येते ते घरी, काही घोर नाही. तो दिनू मला बोलायचा होय, ते शांती बोलीन मग मामाजी एकटं टाकून काय आल्या आते बाई, आम्ही काय घरी येत नव्हतो का? घरीच येते ते, इकडेच येते ना ते, बापाच्या इकडे जात नाही ते. ये शांती इकडेच आणते तिले, मग जातात येते. <laughs> तुम्ही धुवा तोंड घेईन, ह्या जातात समजा जणी.
हा, तुला तर म्हणलं जाय, काय काय आता काय कुठे जाणं येणं सोडतं काय? हा, मला काही घोर नाही, एकदा खाणं पिणं झालं की बस तुम्ही. हा, मला काय, मी काय निजून राहतो तू येलो.
नाही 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 नाही, मी नाही जात बापा. <laughs> आहे ना सगळं साजरं आहे म्हणे, तब्येत गिब्येत साजरी आहे, लेकराची तब्येत साजरी आहे. माहिती दिनू फोटोही पाठवला त्या फोनात. काय करा माय, शेवटी माय म्हणलं म्हणलं माय बाई काय करावं लेकरायचं. मग या त्या फोनात फोटो आहे ना, मग आलता ना सकून तर दाखवी, मस्त आहे, असं गुंडू मुंडू आहे हो. <laughs> लय साजरा आहे, कापसासारखा आहे पोरगो, गोरो गोमटो, त्याची माई गोरी आहे ना, मायवर गेलो. <laughs> साजरा आहे लेकरू.
अरे लेक फोटो पाठवला नाही <laughs> मला दाखव जोर म्हणा, मग या अशी दारात ते ना आवाज मला दाखव ना म्हणा.
बर बर, आता तो मगाच गेला, बंडी घेऊन गेला, मी सगळा टाकून राहील ती मळ्यात गेला असेन, आला तिकून की मग दाखवायला लावेन मग. <laughs> आणतो मी गमीला तोंड तुम्ही चहा ठेवतो मग.
अरे लेक पोरग झालं नाही, शांतारामले नातू झाला, बरं झालं बरं झालं, साजरं झालं हे.
<laughs> बुड्याला लय हरिकाला व. <laughs> बुड्याचा छिटू ते जीव आहे आणि दिनू ते भल्ला जीव आहे. पोरग म्हटलं तर बुड्या खुशच झाला. <laughs> चांगलं झालं बाय, पोरग असो का पोरगी असो सुखरूप आहेत ना, ते लय महत्वाचं. साजरं आहे, बरं झालं, चांगलं झालं. नॉर्मल झालं ते त्याच्यापेक्षा साजरं झालं माय बाई.
म्हटलं मग जाता जाता जा जा तुम्ही दिनूचं पोरग पाहायला. हा त्याला वाटते आलते काका दवाखान्यात पोरग पाहायला.
हो हो जाईल ना मी. हा मग काय तर ते का सांगा लागते, जाता जाता पहिले दवाखान्यात जातो, पोरगं पाहतो, मग पुढे चालला जातो. तिकडून येताना लय उशीर होते मग मला.
हा चालते, मी बी जाईन ना बाया गेल्या गेल्या तर. हा आता आमचं जसं ठरलं की ऑटो घेऊन जाऊ, पण आता काय माहित काय होते तर. समजा जणी जर मिळाला तर आज जाऊ, नाही तर सकाळी जाऊ. तशी तर आहेत 2-3 दिवस जास्त राहणार नाही, ते नॉर्मल असल्याच्यानं लवकर सुट्टी होईल ना, तर पाहू मग आता. गेल्या बाया तर जाईन मी दुपारची. हा
हो हो जा जा ना, जा जा. हो आहेत ना जवळ भाड्याचे पैसे आहेत?
हो हो माझं आहेत पैसे. हा तुम्ही बी जासान तर हे पा लेकराच्या हातात भात करे जा 50 रुपये. हा <laughs> ते नाही तर मग घाई घाई चालले सांग, लक्ष नाही राहीन तर चांगलं नाही वाटत ना, माझे पाहून राहिलो. <laughs> 50 रुपये 20 रुपये जेवढे देऊन द्यायचे.
हो हो ते काय सांगा लागते हो, मग काय तुम्हाला कळत नाही का ते? हा देतो मी. चल मग येतो मग मी.
हा हो.
कुठे धाडतो शाळेत?
मग काय तर ते काय घरी ठेवणार, ते जातात शाळेत, त्याचं काही नाही.
आता दवाखान्यात काय जावं लागते? हा ती पोरगी 2 दिवसांनी घरीच येते, मग घरीच जावं भेटेले. फालतूचं भाडं तोळं खर्च करत तर ती जाणं. हा का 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 हो दुसऱ्या गावाला चालली का हो? ततून ते ततून त्या मायच्या घरी गेली असते तर मग नाही गोट. हा घरी चिंता राहिली ना, फालतूचं काही गरज नाही भाडं तोळं खर्च करत जायला. तुला बी काही गरज नाही रे, सरकार शेता कामावर जाईन कामावर घरी ये. गावात आली की घरी जाजू एका पोरी भेटीले. काय चालले मोठे दवाखान्यानं खर्च दिला येईल तर भाडं तोडं द्यायला वाटे ना, घरचंच आहे.
नाही हो मा, आता मला जाच लागते ना, मग तिकडून न जाता इकडून जातो. त्यालाही वाटते की आलते बा काका मला पोरगं पाहायले, काही घरी तर येतेस पण तरी बी दवाखान्यात गेलं तर कुणालाही चांगलं वाटते.
मग तू जाजो, हिचं काय काम आहे? हा काहीतरी हिंडायला फक्त कारण पाहिजे, दुसरं काय आहे? काही गरज नाही, सांगून दे. नाही तर रिकाम टेकड्या बाया चालल्या मोठ्या ऑटो करा खर्च करा भाडं तोडं खर्च करत ती जा हेलपाटे घेत. सकाळी ते पोरगी घरी येणार नाही काय? मग काय दवाखान्यात जरा ते भेटीले.
मग आता सगळ्या जणी चालल्या, मग गेली त्याच्या सोबत तर का लय भाडं जाते का? 10-20 रुपये घेते ऑटोवाला. काका काका लय 200 रुपये घेणार आहे का? मा एकटे जोडतच सगळे मिळूनच करू ना. मग माहेशावर येतीनच किती, आणि 20 रुपये त्या पोराच्या हातात देईन. 50-60 रुपये उभारलं झालं आणि घेतले सगळे पेढे तर 20-25 रुपये ते पेढ्या टाका लागतील. सगळे मिळून एक डबा घेतला तर किती जाते मग मला? हा म्हणजे त्याच्यापेक्षा किती दिला त्याच्या आजीनं? ते गेलं का? त्याच्याला एवढा नातू झाला शांताबाईले, गेलं तर त्या बाईला हरीक नाही येणार का? की आला बा सगळ्या जणी. ती बाई ज्याच्या त्याच्या हजर असते ना, ती बाई पाहते का ओली ओली?
तिचे गोट मला नको सांगू, तिचे लय अबायला हात पुरेल आहेत, आपले नाहीत पुरेल. काही गरज नाहीये. तिनं जसं केलं तसंच तुला नाही करा लागत. ते सकाळी काही करीन, तिला काय धंदा आहे, पैसा हातात आहे, नवरा मुठीत आहे, तिला काय आहे म्हणाले ना बोलायले दोन्ही पाय हडकेले, तुला नाही हिंडा लागत. सांगून दे रे, नाही तुझी बायको ऐकत नाही. मग तू गेला की तिला त्याला फर फुटतात, आपलं तर गोट नाही घेत अशी. फुकटचं 100-200 रुपयाला चुना लावणं. सकाळी घरी आली की जाऊन बसतो दिवसभर त्या पोरीजवळ, मग कोणी म्हणणार नाही तुला.
मी जाईन म्हटलं काय.
जाजो, फक्त कल्ला हल्ला करू नका. जाजो मुकाट्यानं, तुला जे करायचं आहे ते करजो आणि चालली येजो. फक्त ते काही बोलली तर मग बडबड करत बसू नको.
नाही, मला काही करे काम पण नाही, पण सांगून राहिली मी जाईल. नाही तर कुठं तोंड मारलं तर जाई लागते, नाही तर त्या बाया हसतात मग म्हणतात की हो हो करते आणि येत नाही.
मग जाजो ना, मी नाही म्हणून राहिलो का? जाजो फक्त सांगितलं ना, तिनं काही म्हटलं तर ऐकायचं, मग मुकाट्यानं राहायचं. हमरी तुमरीवर यायचं नाही मग. चला मी चाललो मग, करा तुमच्या हिशोबानं काय आहे ते. चाललो आई मी.
हो जाय सरकाशी दादा, त्याला ड्युटीवरच जाजो, काही गरज नाही इकडे तिकडे जायची. सकाळी घरी आले की जाताच येते, मी बी जाईन घरी आल्यावरच.
लोकांचे खाणं येते फक्त इले, ते शांताबाईचे उपकार बातच भुलते ती बाई. जागोजागी हजर असते ना आपल्या पुढे, ती नाही दिसत इले. आता तिले एवढा चांगला नातू झाला, कोणाला हरीक असते. कोणाच्या आनंदात आपण सामील झालं तर काय आपल्या अंगाला छिद्र पडतात काय? पण हिच्या पडत असतील ना. तिला कोणाच्या दुःखात सामील व्हायला आवडते पण आनंदात नाही. कराई कांडी जसा हरीक नाही आला, साऱ्या गावाला हरीक आला. शांताबाई नातू झाला, शांताबाई नातू झाला. आणि इले आणि त्या गंगीले अशी एक दुःख, ह्या दोघी जणी आहेत त्या बाईचं बुरं पाहणाऱ्या. नाही तर कोणतं गावातलं कोणी नाही म्हणत त्या बाईले बुरं. लेकरा बकरापासून हदीक झाला सगळे इले. म्हणले गेली, चल चल तिकडे. अबट्ट आवरा भरा भरा, शुभ्या झालीच नाही का तुझी आंघोळ अजून? कर भरा भरा, चाल लवकर शाळेत जाय लवकर. म्हटलं होय मी दुपारून दवाखान्यात जाई म्हटलं, दिनू दादाचं पोरगं पाहायले. हा तिकडून आला शाळेतून तर जर मला उशीर गिशीर झाला तर मुकाटानं जेवायचं, बैले जीव घालायचं आणि चाललं जायचं ट्युशनले. काय हिंडत नाही बसायचं, त्या आजीच्या नादी नाही लागायचं. चला माय बरोबर ती इमली आलती बोलायले, त्या भाऊले दुसरी ट्रिपा मारा लागतात म्हणे. मग चला मग ते आपल्याला सोडतील आणि मग लगे दुसऱ्या ट्रिपीवर जातील ना माय. चला ना आता, पाय स्वयंपाक करून घ्यायला उशीरच लागला ना. म्या म्या बेसन केलं साजरं ताकातलं, इमलीनं पोया केल्या, त्याचा डबा. हो का हो, चालला का हो पट्टा? हो आ माय बाई, आते बाई, हो आते बाई, चाललो माय नातू पाहिले. <laughs> हो माय, हो ना, तेच म्हणलं चालला का. <laughs> सांगता शांतीले हा, बुड्याच्यानं येणं नाही झालं म्हणा. आता तिले बी माहित आहे, पण तरी मला लय मन आहे व. बुडाई म्हणे बिचाऱ्या मला जा म्हणे, मी राहतो म्हणे घरी, पण मा काही मन नाही लागत बिचारे. लघवी गिगवी जायचं काम पडते. 2 घंटे म्हटलं तरी बाई काय सांगता येते. हा नसताच घर ना भाव. तुम्ही जा हा. डबा घेतला आणि तिला त्याले करून. हो आते बाई, डबा घेतला ना. सकाळ मला तुझा मावशी दिसली गावात आलती, सिद्धीनून तुझा मावशी. हो हो आलती मा घरी, ते शिटूसाठी लापशी करून नेली. <laughs> आता तिची माय आली शिन हात हलवत आली म्हणे, काय आणते आता त्याले फोन गेला तर निघाले म्हणा, त्याचाच काही दोष नाही. आणि तशी काही ती आणत नव्हती, आपल्या का वैकीची आहे म्हटलं म्हणून मग शीट आलती आलती रा तुझा जाता जाता म्हणे बाई म्हणे ही घेऊन आली चालली म्हणे. मी आणलं जाय माय बाई. <laughs> हो हो हो, माय बाई तीन बाईसाठी लापशी न्यायला आली शिन हो. हो का? असं असं का मग? का हो बाई, बबड्याच्या डब्याचं विचारली नाही हो माय कोण? दिला म्या सकाळूनच दिला त्याचा डबा. तो शाळेत गेला. आता तिकून आल्यावर त्याला म्हणलं मा घरी जाजो सरका सीधा अन लागे बुडा आहेस घरी जेवजो म्हटलं हाताने घेऊन अन लागे ट्युशनला जाजो आल्या. हा तेच तर म्हणलं माय बबड्या घरी होता माझ्या नाही नाही हो मी गेली नाही माय त्याला विचारायला. सांगू माय दिला ना ते जाऊ दे मग. चला ना माय चला, ते पी आवाज देऊन राहिली ना माय, चला त्या भाऊले जा लागते. येतो आते बाई. हो माय जा आरामशीर जा. रातू जात असेल ना ॲटो इमलीचा? हो इमलीचा ॲटो आहे ना, त्या भाऊले दुसरी एक ट्रिप आहे म्हणते. आम्हाला सोडतीन तर ते दुसरी ट्रिप मारून येतील, मग येता येता आम्हाला घेतील आणि घरी आणतील. <laughs> काय जा आता आमच्या घराच्या अंक. हो हो हा मी राखो नाव समजायच्या घरावर, काही काळजी नका करू. <laughs> जा माय जा. दोरीचं वा इमलीनं पोया घेतल्या आणि मीनानं लागे बेसन करून घेतलं. हाय ते ॲटोत घेऊन गेली ना इमली. येतो आते बाई. हा हो माय बाई जा या. <laughs> बाली येईन कदाचित. बालीले फोन केला म्हणे ना, सांगे ना तुळसाबाई म्हणे कालच गेला म्हणे, बालीले फोन केला म्हणे तर येईन बाली येईन. तुम्ही गेला तर होईल तुमची भेट माय बाई. बुडीले या वाटून राहिलं बरं सरिता. <laughs> हो आता ते बुड्याच्या न अटकते बुडी कुठे नेतं बिचारी, नसताच घर ना घरी ते मामाजी पळाव धळाव कुठे बसतं माय राहू दे. नाही माय बाई ते कोण नेते हो. नाही नाही माय बाई ते त्या मामाजी जोड पाहिजेच माय बाई घरी. नाही सांगू राहील तुला त्यातली गोड. बुडीला या वाटून राहिलं बरं. आरामशीर जा व पट्ट्या हो <laughs> आरामशीर जा. अ माय पेढे ने जावं नाही तर तशाच जासा. हा समजे मग एक डबा नेला तरी चालते पण ने जा. <laughs> आणि शांतीला माई इकून एक पेढा स्पेशल चार जा म्हणा आतेबाईचा इकडला आहे म्हणा. हा. <laughs>
काम नव्हतं आता आमच्या बाईचं राहायचं. हं? जाऊ दे बाई, फालतू विषय नका काढू, जाऊ दे. <laughs> शिटू बाई झोप लागेल तर झोप ना. हा लागू दे झोप, कोणी येते जाते तर उठाच लागते. झोप लागू देत जाय लागली तर. हा
नाही आई झोप नाही लागत. आई बालताईला सांगितलं का?
हो बाई रात्रीच फोन केला त्यानं बालीले. मग काय तर गावात केला, मग लागे बालीले फोन केला केला म्हणे येईल ना आता तिच्या सोयीने येईन ते लेकरायला शाळेत पाठवीन आणि मग येईन का लेकरायला घेऊन येते तर काय करते आणि काय नाही तर.
हो पोरं शाळेत जातील.
बाई इले मला वाटते 11 वाजता द्या जे आले ना. हो आता तिनं ते लापशी खाल्ली ना बाई तर काही भूक नशीन ना. हा बाई शिटू हा जेव्हा वाटते का जेवतं का?
नाही आई आता काही भूक नाही. ते एवढं मोठं ते मग लापशी दिली अर्धा डबावर तेच मला भूकच झाली आता. आता नाही जेवत मी.
नाही बा माय तसं नसतात करत आता, ते जेवा लागतच असते. मग साजरा दोन टाईम पद्धतशीर वेळेवर जेवशील तर लेकराला दूध येत जाईन चांगलं. हे असं नसतं चालत आता, भूक नाही जेवत नाही ते नाही, जेवा लागते जेवा लागते टाईमवरच जेवा लागते. आता जेव नाही तर मग जेव. हे बाय 12 ते 1 11 ते 12च्या दरम्यान टाईम ठेवून दे, म्हणजे आपल्या घरी आपलं होते बरोबर त्यातलं आहे की नाही बरं बाई? लेकराला मोडशी होत नाही मग एक टाईम असला बरोबर की.
हो मग काय तर बाई बाई टाईमच वखत बाई वखतलेलं महत्व राहते. मग काय तर टायमावर जेवणं टायमावर झोपणं, नाही तर लेकराला बात मोडशी होते. काही नाही खाल्लं मायनं तोंड नाही राखलं की टाईम नाही ठेवला की मग.
हो का, बरं मग थोड्या वेळाने जेवतो ना. ह्या गेल्या का सगळ्या काकून त्या गेले का मग घरी?
हो त्या बाई ते काही घ्यायचं आहे म्हणत ते घेतीन घेतीन मग जातीन. आपला राजू काकाचा टॅटो होता ना, <laughs> त्या टॅटोनं आल्या नन लागे आता ते काका टिपा करतीन आणि यायला घेऊन जातीन गावात. असं सगळ्या जणी आल्या. मी म्हटलं काही गरज नव्हती, आता सुट्टी झाली तर घरीच येत होतो, आल्या फालतू भाडं तोडो खर्च, पण कायच ऐकतात त्या आल्याच. <laughs> 3 नंबरची रूम का रे? <laughs> काय म्हणते मम्मी? आ आमचा भाचा काय म्हणते? <laughs> आली बाई बाली बाय, ते आताच म्हणे वा बलतेल सांगितलं नाही का म्हणे. म्या म्हटलं मग काय तर बाय रातच फोन केला बलतेले. <laughs> ये का लेकरेल नाही आणलं? नाही लेकरेल दिलं शाळेत पाठवून, <laughs> पालतू शाळा पडते ना, आणि इथं काय मग ते काही हे करतात. <laughs> काय म्हणते वहिनी तब्येत? झोपेल आहे का बाळा?
हा हो ताई झोपेलाय. या तुमचीच वाट पाहून राहील तुम्ही.
अहो बाले नाही रे, झोपेलच राहते ते, माझ्यासारखंच आहे झोपाळ. पाय ना कसं मिचक्या डोळे कुरकुरू झोपते.
<laughs> थांब म्हणा बाबा, कुठे चालला? आता काही दिवस झोपतो मी, मग तोही झोप उडवतो म्हणा. हा <laughs> सू केली केली, शी केली केली, झोपलाच नाही, रात्रभर रडलाच आणि जागलाच आणि माय बाई <laughs> मग समजेन म्हणा तुले. <laughs> मस्त आहे व.
हा हो बाई, बाई बसा ना.
हो मावशी, हा बस तुम्ही. का बाई बाले पाहून नाही झाले का? आले ना ते आमच्या गावाचे ते काय कोणतरी ओळखीतलं भेटलं पाहिजे त्याला, इथं ते ॲडमिट आहेत, काय झालं तर ते तिथं बोलून राहिले म्हणून मी चाललेली पुढे, हा दिसला मला, मग आली. असं तेच तर म्हटलं, म्हटलं माझी एकटीच आलीस काय? <laughs> माय पेढे घ्या. आले व कालेच आणले पेढे न किडे. हा बा रात्री तर बाबा ना पेढे किती मोठे पेढे आणले, सगळे इकडे वाटले, इथेही वाटले, आता गावात येते ह्या आलत्या सगळ्या जणी आलत्या. माय बाई इमली आलती, लागे सरिता, मन करना, मीना, सगळ्या जणी आलत्या. त्याच्या संगही पाठवले किती मोठे पेढे, म्हटलं वाटा गावात. <laughs> मी आल्यावर तर वाटीनच म्हटलं, पण तुम्ही बी त्याच्या घरी आता लेकरं गिकरं आहेत घरी तर त्याचे जोड दिले म्या. काय आले आणले व पेढे? <laughs> दे दिनूला चार पहिले. हो मग काय तर पहिले बापा पप्पाला चारा लागतील ना, पप्पा आहेत का डॅडी आहेत तर?
<laughs> नाही आमचे बाबाच आहे, आई न बाबा.
असं का, बरं आहे बापा मग आईन बाबा. मी म्हटलं काय माहित बाई आता मम्मी आहे का पप्पा आहे का मॉम आहे का डॅड आहे. हा? <laughs>
<laughs> थांब ना, येऊ दे ना पाहुणे.
येतात ते बोलत असतील तर बसले असतील तर बसले बोलत. घे तू पेढा घे, मावशीले दे मग मले दे. <laughs> कवाई बाबा हो?
बाबा गेले घरी, बबड्या घरी आहे ना कालपासून, तर मग गेले आज बाबा चक्कर मारून येतो म्हणत. आणि त्याला मग आता कसं त्याला सांगेल नव्हतं काही नव्हतं काही, तो शाळेत गेला आणि आम्ही इकडे आलो आणि मग इकडेच राहायला लागलो. तर मग आता तरी बाबा गेले जसे, मग त्याला जसं बरं वाटते. <laughs> आता येते का काय सांगा बाबा संग.
हो काल बाबा असेल घरी नाही?
हो ताई, बबड्याचा काल शाळेतून आल्यावर फोन, ट्युशनला जायच्या पहिले, वहिनी वहिनी करू काळजी नका करू, असं नका करू. म्हटलं माय काही काळजी नाही करत मी बबड्या, तुम्ही हा ना काळजी करायले. <laughs> का बाई आज लागे सकाळी ताई, सकाळी सकाळी शाळेत जायच्या पहिले लावला लागे फोन. <laughs> या मंगेच्या फोनहून फोन लावता, त्याच्याजवळ काही फोन नाही. आणि घरी आहे पाय मला फोन घरी आहे तर त्याला चार्जिंग नाही, त्याला सांगितलं बरोबर चार्जिंग लावा म्हणून बबड्या. काय मग आता शाळेत चालले गेले असतील तर काय लावतात चार्जिंग? घाई घाई माझा फोन घरीच राहिला ना.
हो का? पाय हो माय, बबड्याजवळ फोन नाही की नाही? हो मग रात्रीवर जायला एकटा नाही? हो राहते, तसं काही भेदगीत नाही तो, पण हे राजू काका आलते म्हणे झोपायले. <laughs> इमलीनं म्हटलं शीन जा, बबड्या एकटाच आहे. हो का? पाय बरं, आपल्या गावात खरंच बाई लयच मस्त आहे बाई, टेन्शनच नाही. डबा गिबा दिला मग त्यानं सकाळी बबड्याचा. हो, मीनानं दिला सकाळून डबा बबड्याचा. हो, आणि संध्याकाळचा स्वयंपाक करून ठेवला म्हणे. हो, ती डबा घेऊन आल्या भले, आम्हाला तर सगळ्याचा डबा आणला. हो हो. मावशी गेले सकाळी पाठवलं तर माझ्या घरी, म्या म्हणलं ते लापशी गिपशी हे ते करून आणा जरासं, तर गेल्या त्या, त्यानं करून आणला. तर लागे डबा नाही करू दिला, आम्ही केला स्वयंपाक, आम्ही केला स्वयंपाक. हो, सगळ्या जणी आलत्या, ॲटोच घेऊन आलत्या, लागे डबा आणला, लय वाखोड बसल्या. आता गेल्या, आता काही घेतो म्हणत काही बारका चिरका आलो तर, आणि मग आता घरी जातीन. हो का? <laughs> वहिनी आली तिकडे सरकवा ना, हा काठावर नाही झाला.
आ हो आई, सरको यायला इकडे.
हो थांब, मी सरकवतो.